राजा शिवछत्रपती यांना मानाचा मुजरा. आज सहा डिसेंबर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून व्यासपीठासमोर बसलेले मान्यवर प्रेक्षक, मग आपण जर समजा काही प्रॉडक्ट जर समजा विक्रीला दिले आणि जर समजा त्यांना गाडी सकट देऊ, असा एक काहीतरी आम्ही एक महत्वाकांक्षी हा प्रोजेक्ट तयार केला आणि त्यासाठी तुम्हाला आता मी बोलवलं. आणि पैसे जर समजा खिशात पाहिजे असतील तर नोकरी किंवा व्यवसाय, पण नोकरी करण्यापेक्षा व्यवसाय बरा, म्हणूनच हा एक आपण स्तुत्य उपक्रम घेतोय. महाराष्ट्र रोजगार संघटना पुरस्कृत मी सुगरण मोबाईल ॲपचं आपण इथे उद्घाटन करतोय. जवळजवळ मी सुगरणमध्ये अडीचशे ते पावणे तीनशे वेंडर्स रजिस्टर झाले आणि तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगायची म्हणजे की याच्यात नाईन्टी नाईन पर्सेंट हे सगळे आपल्या मराठी महिला आहेत, की काही टिफिन सर्व्हिसेस देणारे आहेत, काही पुरणपोळ्या करणारे, काही लाडू करंज्या आणि इतर बऱ्याच काही गोष्टी आहेत. यांना कुठेतरी स्विगी आणि झोमॅटोच्या या स्पर्धेमध्ये ते उभे राहू शकत नाहीत. त्यांच्याकडे सगळ्या कला आहेत पण ते उभे राहू शकत नाहीत. त्या वस्तू चांगल्या बनवतायत, सगळ्या गोष्टी करतायत, पण ह्या कॉम्पिटिशनमध्ये कुठे ना कुठेतरी त्यांना असं वाटत होतं की आपली वस्तूंची विक्री करण्यासाठी कोणतरी यावा. मी जेवढं माझ्यातून माझ्याकडून जेवढं सांगता येईल तेवढं मी सांगेन, परंतु मला मला असं वाटतं की माझी जी सहकारी की या प्रत्येक प्रोजेक्टमध्ये जिने याच्यामध्ये जीव तोडून काम केले, आणि हे मुद्दामून मी उदाहरण देण्यासारखं अशासाठी जे तुमच्यासाठी ते उपयोगी पडते. इथे दोन महिला बसल्या आहेत, एक माझी सहकारी प्रज्ञा मोहिते आणि दुसऱ्या आमच्या वृषालीताई जोशी, ज्या घरदार सांभाळून अगदी कर्जबाजारी पण मॅडम झालेले आहेत वृषालीताई. तर यांनी स्वतःचे काही छोटे अनुभव, त्याही स्वतः कसं काम करतायत, घरदार चूल मूल सांभाळून त्या कशा व्यवसायात उतरल्या आहेत. तर मी प्रज्ञाताई मोहिते यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द त्यांचे मांडावे.
तिला तिच्या अ, काही अ, काय म्हणूया आपण, अ, सामाजिक ज्या गरजा आहेत किंवा आपली ही जी लग्न संस्कृती आहे ना, मग तिथे लग्न होतंय, मग तिथे मुलं होत आहेत आणि या सगळ्याचा सगळ्यामध्ये ही स्त्री स्वतःला आपण गुरफटून घेतो आणि ते बट ऑब्वियस आहे, हे होतंच. अ, ह्या ज्या आपल्यावर जबाबदाऱ्या येऊन पडतात अचानकपणे, त्यामुळे आपण कुठेतरी आपल्याला तो फुल स्टॉप एक लागला जातो.
परंतु हा फुलस्टॉप लागला तरीही मी अशा बहुतेक महिला बघते की त्यांना त्या सगळ्यातून बाहेर यायचं असतं. आपल्याला कुठेतरी असतं की स्वतःचं काहीतरी आपल्याला आयडेंटिटी करायची असते. त्यासाठी प्रत्येक महिला ही घरातून जरी बाहेर पडू शकत नसली तरी ती घरातल्या घरात मनातल्या मनात कुठेतरी तिची ती खंत असते. अवनीच्या आता जवळजवळ चारशे अवनी लघुउद्योग फिरते विक्री केंद्राच्या गाड्या आहेत, जिथे बऱ्याच महिला त्यांनी घरात बनवलेलं अन्न, जेवण, म्हणजे सकाळचं अगदी नाश्ता, दुपारचं जेवण आणि सगळ्या गोष्टी विकत आहेत. जो आज मी सुगरण ज्या नावाने सरांनी मोबाईल ॲपचं इथे ओपनिंग आज आपण करणार आहोत, ह्या खास करून महिलाच आहेत. तिथून तुमचा सेल होणार आहे आणि तुमचं जे अर्थार्जन आहे ते त्याची सुरुवात तिथून होणार आहे. त्यामुळे मी प्रथम अनिल फोंडेकरांचं स्वागत करते, त्यांना मी अभिनंदन करते की त्यांनी हा छान उपक्रम आणलाय.
बोललात ना, त्याच्यात कसं म्युन्सिपाल्टीचं खूप प्रॉब्लेम्स येतात.
खास आमच्या महिलांसाठी त्यांनी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि त्या सगळ्या आमच्या फायद्याच्या आहेत आणि मी त्याचा खरोखर लाभ करून घेणार आहे.
आणि हा कार्यक्रम खूपच आम्हाला आवडला आणि हे बेरोजगारसाठी तर खूपच म्हणजे खूपच चांगलं आहे आणि ज्या महिलांना काम नाही आहे त्या महिला याच्यावर खूप चांगलं हे करू शकतात.
हा प्रोग्राम खूप छान होता आणि खूप छान झाला. Thank you Anil Phondekar sir.